हॅलो नमस्कार मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. पूजा वगैरे मला मांडून घ्यायची. मी काय करते माहिती आहे, सकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो ना, म्हणजे घरातली, त्यासोबतच ही पूजा पण मांडून वगैरे घेते, सगळी मांडणी वगैरे पूजेची करते, वाचून पण घेते आणि फक्त आरती आणि नैवेद्य आहे ना ते मी संध्याकाळी करते. दुधाचा नैवेद्य, फ्रुट्स वगैरे तर ठेवलेले असतातच. मग संध्याकाळी फक्त काय करायचं, शिरा वगैरे जे काही आपल्याला गोड बनवायचं आहे, खीर ते बनवायचं आणि वाचून वगैरे सगळं आताच घ्यायचं, कारण की संध्याकाळी मग खूप घाई गडबड होते, स्वयंपाकाचं वेगळंच म्हणजे ते सगळी घाई गडबड. त्यामुळे मग सकाळी सगळं प्रॉपर पूजा करून, मांडणी करून, वाचून वगैरे सगळं घेते. आधी स्कूलमधून येण्याच्या आधीच माझं हे सगळं होऊन जाईल. तर साडेबाराला तो येतो, तोपर्यंत तर होऊन जाईल. पूजेची मांडणी करून झालेली आहे आणि गुलाबाला फूल आलं होतं, दोन तीन दिवस झाले मी काही तोडलं नव्हतं, पण आज म्हटलं लक्ष्मी मातेसाठी तोडूया. तर छान पिंक कलरचं गुलाब आहे. पूजेची सर्व मांडणी करून घेतली, वाचून वगैरे घेतलं आणि खरंच ही पूजा किंवा कुठलीही पूजा जेव्हा होते ना, घरात इतकं प्रसन्न वातावरण वाटतं ना. दररोजची पण देवपूजा झाल्यानंतर घरातलं वातावरण अगदी प्रसन्न होऊन जातं. आज ही कढई वापरायला काढायचा विचार केलेला आहे. दोन तीन दिवस झालं करत होते, पण म्हटलं पहिला पदार्थ काहीतरी गोड बनवावा ना, त्यामुळे थांबले होते. आज गुरुवार आहे, लक्ष्मी मातेला आपल्या छान नैवेद्य बनवायचा आहे, प्रसाद, शिऱ्याचा प्रसाद तो बनवते. आता हे जे स्टिकर आहे ना, हे कसं काढायचं बघा, हे निघत नाही ना, हे बघा असं अर्धवट निघतं. तर हे कसं काढायचं सांगते, असं न काढताच आपण डायरेक्ट गॅसवरती ठेवायचं, गरम करून घ्यायचं थोडंसं. कुठलं पण असू दे, ग्लास वगैरे, वाटी काही पण असेल ना, त्याचं स्टिकर काढायचं असेल तर ही ट्रिक वापरायची. बऱ्याच जणींना माहिती पण असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. तर असं थोडंसं गरम केल्यानंतर हे बघा, अजून थोडं होऊ देत. तर आता आपण हे काढूया, गॅस बंद करते. आणि हे बघा अगदी इझिली निघतंय. तर मी हे थोडंसं काढलं होतं ना आधी, म्हणून थोडं चिकटलं, ते पण निघेलच. पण हे बघा किती छान इझिली निघालं आहे. जर आधी असं काढलं असतं ना, अर्ध त्यालाच राहिलं असतं. तर जेव्हा आपण काही नवीन वस्तू घेऊन याल ना, तेव्हा अशा पद्धतीनेच काढा. याच्यामुळे काय होतं, त्याचा जो गम असतो ना खालचा, तो मेल्ट होतो आणि मग लगेच असं इझिली निघून जातं. आता याला वॉश करायचं पुन्हा एकदा.
कढई स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर मग त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. शिरा बनवायला मी ते घेत आहे. चारोळे घातले थोडेसे, ते परतून बाजूला काढून घेतले आणि केळ घातलं तुपामध्ये. खूप छान परतून घ्यायचं आहे. बाकी काही नसेल तरी ठीक आहे, ड्रायफ्रूट्स वगैरे, पण केळ नक्की टाका, खूप छान प्रसाद बनतो. आता इथे बघा हे चारोळे आणि थोडंसं केसर घातलेलं आहे. रवा आधीच मी भाजून घेतला होता, पण म्हटलं थोडंसं तूप टाकून आणखीन परतून घेऊया. साखर घातली आणि गरम पाणी एका साईडला करून घेतलं होतं, तेही घातलं. थंड पाणी कधीच घालायचं नाही. आणि नवीन कढई होती त्यामुळे थोडासा अंदाज मला येत नव्हता, तर मी तुम्हाला याचा रिव्ह्यू नंतर देईलच. तर प्रसाद असं झाकून ठेवला आणि तीन चार मिनिटांमध्ये लो फ्लेमवरती प्रसाद आपला रेडी झाला आहे. लक्ष्मी मातेला छान प्रसाद दाखवला आणि अशा प्रकारे आजची गुरुवारची पूजा आपली झालेली आहे छानपैकी.
आरती नैवेद्य सगळं करून मी खाली पण जाऊन आले. ॲक्च्युली आता मला ना आज असं दर गुरुवारीच साडी वगैरे घालून प्रॉपर रेडी होऊन मला पूजा करायची असते. तर दोन गुरुवार मी केली तशी, पण आज काय झालं, मी म्हटलं संध्याकाळी म्हणजे वेअर करते मी साडी, सकाळपासून नाही होत कारण की कामं असतात त्यात नाही होत. संध्याकाळी पाचला वगैरे रेडी व्हायचं आणि मग तेव्हा आरती आणि नैवेद्य वगैरे ते सगळं करायचं. मी रेडी व्हायला घेतलं तोपर्यंत माझ्या मैत्रिणीचा फोन आला की गार्डनमध्ये यायचं आहे आज सगळ्यांनी. तर मग मला जावं लागलं. मग ते सगळं घाई गडबड झाली ना, मग त्यामुळे मग साडी घालायचं कॅन्सल झालं. असंच होतं, एकतर कधीतरी मुहूर्त लागतो साडी घालण्याचा आणि तेव्हा नेमकं काही ना काही होतं. ती म्हटली दहा मिनटातच सगळ्यांनी या. ॲक्च्युली आम्ही काल एक प्लॅन केला होता की शुक्रवारी आपण एका ठिकाणी जाऊया वगैरे सगळ्या मैत्रिणी मिळून. आणि नेमकं काय होतं ना की आपल्या जेव्हा जायचं असतं ना तेव्हा सगळे हो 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 म्हणतात, पण निघायची वेळ येते ना तेव्हा मग कोणीच म्हणजे ह्याचा हा प्रॉब्लेम त्याचा तो प्रॉब्लेम असं काही ना काही होतं. म्हणून मला तर इंटरेस्टच वाटत नाही, कारण की हा जो ग्रुप आहे ना आमचा, सगळे चांगले आहेत, तसं काही प्रॉब्लेम नाही, पण प्रत्येकात आपण इनिशिएटिव्ह घेऊन आपल्याला सगळं मॅनेज करावं लागतं आणि ऐन वेळेस सगळे नाही म्हणून सांगतात. आणि या सगळ्यात लीडर मीच असते, मलाच सगळं बघावं लागतं. मग त्यामुळे असं वाटतं की एवढं जर आपण सगळं मॅनेज करतोय तर मग तुम्हाला फक्त यायला काय झालं, पण त्यांचे पण काही ना काही प्रॉब्लेम असतात, त्यामुळं मग ते शक्य होत नाही. तर काल आम्ही एक प्लॅन केला होता आणि आज म्हणजे शुक्रवारी जाणार होतो, पण कालच प्लॅन केला आणि आज म्हटलं की आज कोणी भेटणार नाही ना, आरती वगैरे सगळ्यांच्या घरी पूजा असेल तर कोणी येणार नाही, त्यामुळे मग कालच प्लॅन केला आपण शुक्रवारी जाऊया वगैरे असं सगळं. तर तो प्लॅन फिसकटला. मग सगळेच नाराज झाले की अरे काय काल एवढं ठरवलं आणि मग परत कॅन्सल केलं. तर म्हटलं ठीक आहे कॅन्सल तर ठीक आहे लांबचं, पण जवळ कुठेतरी जाऊया. मग आमच्या इथे एक मंदिर आहे, त्रिपुरारी पौर्णिमेला मी तुम्हाला दाखवलं होतं ते मंदिर, तर त्या मंदिराच्या बाजूला जसं गार्डन वगैरे पण आहे. तर मग तिकडे आपण घरून जेवण बनवून घेऊन जायचं आणि तिकडे जाऊन जेवण वगैरे करायचं दुपारी, असा प्लॅन ठरला. म्हणजे काही नसण्यापेक्षा सगळंच कॅन्सल जाऊ करण्यापेक्षा जवळ तरी का होईना जाऊन येऊ असं ठरलं. मग ते सगळं प्लॅन करण्यासाठी सगळ्यांना दहा मिनिटात या म्हणून सांगितलं आणि गेल्यानंतर एक तासभर तेवढ्यासाठी पण गेला की तू काय भाजी आणणार, तू काय भाजी आणणार, तू कधी किती वाजता येणार. तर तुमच्यासोबत पण कधी असं झालंय का की तुम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे दहा पंधरा जणी असतात, सगळ्या एक प्लॅन करता आणि जायच्या वेळेस शेवटी दोघी किंवा तिघी जास्तीत जास्त वगैरे एवढ्याच रेडी असतात, बाकी सगळ्या काही ना काही कारण सांगून कॅन्सल होतात. जसं आम्ही गार्डनमध्ये पण केलं होतं ना, तुम्हाला मी तेव्हा पण दाखवलं होतं व्हिडिओमध्ये की सगळ्यांनी अशा छान छान आपापले पदार्थ काय काय रेसिपी बनवून आणायची, ज्या जे आपल्याला छान येतं ते सगळं बनवून आणायचं. तर मग छान मजा येते सगळे असे एकत्र वगैरे येऊन जेवतात वगैरे तेव्हा. तर बघूया, तो तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करणारच आहे. पण आजचं असं झालं की इतकी धावपळ झाली आणि मला छान असं साडी वगैरे घालायची होती, आज गुरुवार आहे म्हणून, पण ते काही झालं नाही. तुमची पण गुरुवारची पूजा वगैरे झाली असेलच. तर पुढचा गुरुवार I think शेवटचा गुरुवार आहे, उद्यापन वगैरे करायचं आहे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.